Hello friend, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आता सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आता सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आता आपला लगभग काम सुरू आहे डबर बांधकामाचा, म्हणजे घराच्या जोत्याचं काम चालू आहे. तर आज तुम्हाला तो थोडक्यात दाखवणार आहे आणि ब्लॉग काय आपला जास्त मोठा नाही होणार, कारण काय आपल्याला काम पण करायचं आहे आणि ऊन झाल्यावर काही काम होत नाही. तर काम आधी करून घेऊया आणि ब्लॉग तर बनवेनच, पण थोडा थोडा तुम्हाला दाखवेन. तर कामामध्ये मित्रांनो ब्लॉग बनवायला नाही वेळेस भेटत, कारण काही खूप धावपळ असते, तर <clears throat> blog नाही बनवायला भेटत. तर मित्रांनो, तुम्हाला काही थोडाफार मी दाखवेनच. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या कामाला त्या दिवशीच सुरुवात झाली. तर बघू शकता थोडाफार झालेला आहे. म्हणजे अशा प्रकारे जमिनीत दगडं टाकल्या जातात माल वगैरे टाकून आणि याच्यावर वरती बांधकाम सुरू होतो. तर इकडे केलेलं आहे बांधकाम, बघू शकता पूर्ण तिथपर्यंत झालेलं आहे. आज हा एवढा करून अजून बाकीचं काही होईल तो बघू. तर मित्रांनो बघू शकता एवढा झालेला आहे. या साईडने दाखवतो किती उंच आहे, बघू शकता किती उंच आहे. जवळजवळ त्या साईडला 4-4.5 फूट उंचीचा आहे आणि अजून वरती चढणार आहे. बघू शकता या साईडने अजून पूर्ण याच्यावर वरती 2.5 फूट उंची होणार आहे. अजून एक टप्पा येईल वरती आणि मग वरती जाईल. तर एवढा आपला काम झालेला आहे. तर मित्रांनो, ह्याच्यावर वरती 2.5 फुटाचा टप्पा येईल आणि तो जो जोता आहे त्या उंचीचा होईल आणि त्यात भरा वगैरे खूप लागेल मातीचा. तर बघूया आता. तर चला मित्रांनो, आता आपण कामाला सुरुवात करूया आणि भेटूया डायरेक्ट दुपारनंतरच.
तर मित्रांनो, मी काय ब्लॉग बनवला नाही आणि म्हणजे दुपारचे ब्लॉग बनवला नाही भेटला. 2-3 ब्लॉग असेच झालेत आपले, गाई गडबड आहे म्हणून. आणि म्हणजे आज कशाला ब्लॉग नाही झाला, भावाला दवाखान्यात घेऊन गेलो, त्याची पण थोडीशी तब्येत जरा खराब झाली, तर दवाखान्यात घेऊन गेलेलो. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये काही ब्लॉग बनवायला भेटला नाही आणि ब्लॉग संपवायला पण ब्लॉग नाही <laughs> आपला टाईम नाही भेटला. तर आता बसलेलो आणि झोप पण खूप लागते. तर मित्रांनो, आपला हा छोटासा ब्लॉग आज इथेच थांबूया आणि कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मला नवीन नवीन सबस्क्रायबर पण जॉईन होत आहेत, तर त्यांना माझा मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, मला असेच सपोर्ट करत राहा, तुमचाच मला सपोर्ट आहे. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबूया. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया असलं इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.